मिरज किल्ला भागात बांधकाम सुरू असताना भिंत कोसळली, एकाचा मृत्यू, सहा मजूर जखमी. मिरज शहरातील किल्ला भागात आज सकाळी खुशी वन अपार्टमेंटच्या बांधकामस्थळी मोठी दुर्घटना घडली. बांधकाम चालू असताना तळघरातील भिंत कोसळून एक मजूर ठार झाला असून सहा मजूर जखमी झाले आहेत. यामध्ये एका मजुराची प्रकृती गंभीर आहे. कासिम मनेर यांच्या मालकीच्या खुशी वन अपार्टमेंट या इमारतीचे काम सुरू असताना ही घटना घडली. तळघरात काम सुरू असताना अचानक भिंत कोसळली आणि काही मजूर ढिगाऱ्याखाली अडकले. आवाज ऐकून स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व प्रशासनास माहिती दिली. सर्व जखमी मजुरांना तात्काळ मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान एका मजुराचा मृत्यू झाला असल्याचे कळते. घटनेची माहिती मिळताच मिरज पोलीस घटनास्थळी पोहोचले असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बांधकाम प्रकल्पामध्ये सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन व्हावे अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. मृत मजुराच्या कुटुंबाला तात्काळ मदत मिळावी आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.